नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण जो व्हिडिओ असणार आहे तो fishing चा असणार आहे आणि मी माझ्या नेहमीच्या स्पॉटवर आले, सगळी तयारी करून घेतलं आहे, रॉड बीड जोडला आहे आणि हा रेड व्हाईट लूर लावला आहे. दाखवतो बघा, हा आपला जो रेड व्हाईट लूर आहे ना तोच लावला आहे, आपल्याकडे मिळेल तो. तर आज आहे द्वादशी आणि सकाळचे साडेआठ वाजलेत आणि पाण्याचं कंडिशन बघू शकता तुम्ही, एकदम खराब झालं आहे पाणी. आज कृष्ण पक्षाची द्वादशी आहे, म्हणजे पौर्णिमेच्या नंतरचा अंदाजे बारावा दिवस, तर द्वादशी. आणि द्वादशीला जरा पाणी चांगलं असतं, पाण्याला ओढभर असतं. तर बघू आपल्यालाच काय कॅचेस होतात की ह्या पा असले मडी वॉटरमध्ये. तर मी आज चेस्ट मारून आला नाही का ते जुगाड करतो आहे, जर सक्सेस झाला तर ठीक आहे. मी तशी ह्या पोलावला आपला मोबाईल लावते आणि बघू काय कॅच होतात ते. सुरुवात केलं आहे, फक्त कोणाचा फोन ना आला पाहिजे. मडी वॉटरमध्ये जर fishing करायचे असेल ना मित्रांनो तर जास्तीत जास्त डार्क कलर लावा. मडी वॉटरमध्ये fishing करताना डार्क कलर, जसं की आता रेड व्हाईट तर कॉमन आहे, रेड व्हाईट लावला तरी काय हरकत नाही, त्याला तर कॅच होतातच. पण बाकी जर तुम्हाला ऑप्शन नसेल तर काला कलर किंवा गुलाबी कलर, फायर टायगर असे कलर आपण वापरू शकता. माझा आवाज किती क्लिअर येते हे माहीत नाही, कारण मी जरा लांब आहे, कारण एकाच डायरेक्शनला मला व्हिडिओ करायला लागणार आहे. आणि आजचा सेटअप बघू शकता, मिशेल फ्लूड आपला नाईन फीट, जॉफची लाईन आहे आणि देवकीची फाय थाउजंड सिरीजची रील आहे, एकदम छोटी आहे बघा. बघूया आपल्याला आता काय कॅचेस होतात ते.
हम्म?
चालतं का?
एक हम्म.
एकच लागली लागली.
नाहीतर काय, पाणी हे नाही, खराब आहे पाणी, जामच खराब आलं
जिताला नाही लागा इकडे एक धरणाला निघता ना बहुतेक आता.
ना.
आता अर्धा अर्धा किलोची झाली, अर्धा चारशे ग्रॅम.
इकडं बोट पाहिजे तिकडं, तिकडं जायला बोट पाहिजे.
हं, कुठं?
तर मित्रांनो, लाईव्ह कॅच आपल्याला दाखवायला मिळालं नाही, कारण ते मित्र आलं आपले लोकल इथले आणि ते माझी गोष्ट सांगत राहिलं, त्याच्यामुळे मी नेमका कॅमेरा बंद केला आणि त्याच्यातच आपल्याला एक कॅच झाली. त्या बघू शकता तुम्ही, पहिली ते एक जबरदस्त कॅच झालं आहे. रील बघू शकता, देवक्यू आहे, लाईन आहे जॉबची. आणि हे बघा, ही आहे ताम. नुसतं फोन येतात. तर मित्रांनो, आता आपली fishing करून झाले आणि आपल्याला ह्या रबर शाडला एक ताम कॅच झाली. आणि हा ल्यूर बर्कलीचा आहे, बर्कलीचा फोर बाय झिरो चौदा ग्रॅम. आणि रॉड जो आहे तो मिशेल फ्लूड नऊ फूट आणि रील आहे देवक्यू five thousand V K five thousand. छोटीशी रील आहे बघा. तर मित्रांनो, आज फक्त आपल्याला ल्यूर बघायला मिळाला, स्ट्राईक बघायला मिळाला नाही, त्याबद्दल माफ करा. पण पुढच्या वेळी मी माझा चेस्ट माउंट नक्की शोधतो, तो नागावला आहे मला माहिती आहे, आणि चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.